मुंडे साहेब आपल्यातून निघून गेले, परंतु माझा सहवास गेली 15-20 वर्षे त्यांच्या सहवासात मी राबलेला एक कार्यकर्ता सर्वसामान्य. राव मुंडे साहेब यांची जयंती आज आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. मुंडे साहेब आपल्यातून निघून गेले, परंतु माझा सहवास गेली 15-20 वर्षे त्यांच्या सहवासात मी राबलेला एक कार्यकर्ता सर्वसामान्य. ज्यावेळेस मुंडे साहेब असायचे त्यावेळेस वेळोवेळी मी भेट घ्यायचो. परळीच्या कारखान्यावर त्यांच्या आठवणींना उजाळा देतो थोडा. कारखान्यावर गेल्यानंतर सर्वजण या ठिकाणी लाईनीने उभं राहायचे, हेलिकॉप्टर उतरायचं. त्या ठिकाणी मुंडे साहेब मला मोठ्या मनाने हाक मारायचे, अरे ये ना. उतारल्यानंतर बोलायचे, दर्शन घ्यायचं, काय चाललंय काय नाही तुझं, काय काय नाही साहेब ठीक आहे, बरं ठीक आहे ना, मी येतो पुन्हा भेट घेतो तुझी. आणि त्यांचा असा उदार मत होतं, कुठल्याही समाजाचा कार्यकर्ता कोण्या जातीचा कोण्या पंथाचा असं त्यांच्यापाशी भेदभाव नव्हता. आल्यानंतर त्या माणसानं पहिली जर चक्कर मारली त्या ठिकाणी मुंडे साहेब काम करायचे, दुसऱ्या चक्करेला तर त्या ठिकाणी मुंडे साहेबांनी त्यांना बक्षीस म्हणून कामाची पावती द्यायची. तो माणूस इतका खुश होऊन जायचा की त्या माणसानी पुन्हा दुसऱ्या वेळेस गेल्यानंतर मुंडे साहेब त्याच नावाने त्यांना ओळखायची, अशी त्यांची आठवण होती. मुंडे साहेबांनी एवढंच केलं नाही, समाजासाठी 18 पगड जातीसाठी या ठिकाणी आपलं पूर्ण आयुष्याला आहुती दिली. परंतु अनेक आठवणी येत्या, ज्या ज्या वेळेस मी त्यांना भेट घेतली त्या त्यावेळेस असाच प्रसंग आला मला मुंबईला जाण्याचा. आम्ही 2-4 जण होतो, वरळी ऑफिसला बसलो. वरळी ऑफिसला गेल्यानंतर त्या ठिकाणी क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुका होत्या. आता आम्हाला वाटलं या ठिकाणी मुंडे साहेब येणार अशी PA सांगत होते, परंतु आम्हाला काही भरोसा बसाना. त्या लोकांनी तिथल्या सांगितलं की तुमची खाण्याची आणि राहण्याची व्यवस्था साहेबांनी करायला सांगितली, परंतु आमचा काही भरोसा बसाना. त्या ठिकाणी 10, 11, 12, 1 वाजला. 1च्या नंतर 2 वाजले, 2च्या नंतर 3 वाजले, 3:30 वाजता वरळी ऑफिसवर साहेब आले. आस्तवाईक लोक त्या ठिकाणी थांबलेले होते. सर्वांना बोलावलं, आणि प्रत्येकाचं डेलिकेशन आलं होतं, 100 50 माणसं त्यांना बोलले. माझा नंबर आला शेवट 4, 4:30 वाजता. दिलीप बडे असे सर्व कार्यकर्ते आम्ही कामानिमित्त गेलतो. मला अर्धा तास दिला त्या ठिकाणी 4:30 वाजता आणि समाधानकारक माझ्या अंगावर थाप टाकली, तुला काय काळजी करू नको. माझं एक चिल्लर काम होतं. त्या ठिकाणी साहेबांनी 4:30 वाजता कारखान्याच्या MDला फोन लावला. माझं मन भरून आलं. त्या ठिकाणी मला मुक्कामाची व्यवस्था केली, येण्या जाण्यासाठी आर्थिक मदत केली. अशा नेत्याला काय विसरू? आज माझ्यापाशी त्यांचं वर्णन करायला शब्द नाही, परंतु तुटक्या मुटक्या शब्दात मी त्यांना या ठिकाणी अशी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो की पुन्हा या मुंडे साहेब, पुन्हा या, पुन्हा या, पुन्हा या.